काय काय होतं?
पुणा ते शिवनेरी हा अजून 700-750 वर्षापूर्वीचा इथून पायी घोडे जायचे ना शिवाजी महाराजाच्या काळातले, तो रोड आहे इथून असा पाऊल रस्ता असा 10 फुटाचा नकाशातच आहे अजूनही पण.
हां हां. हां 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 हां. अच्छा.
म्हणजे इतकं पुण्यवान हे गाव आहे.
हां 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 हां.
अरे का लक्षात?
पुणे जिल्ह्यात अनेक रहस्यमय मंदिरे आहेत. त्यात जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिराचा देखील समावेश आहे. परंतु हे खंडोबाचे मंदिर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील वडगाव काशिंबेग येथील आहे. हे मंदिर अष्टविनायक मंदिर श्री स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती मंदिर पासून अवघ्या 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता अरुंद आणि कच्चा असला तरी सुद्धा येथे ट्रक आणि टेम्पो सुद्धा जातात असं येथील गृहस्थाने आम्हाला सांगितलं. मल्हारी, खंडेराय, मार्तंड भैरव, म्हाळसाकांत, रवळनाथ, येळकोटी अशी खंडोबांची इतरही नावे आहेत. कर्नाटकात खंडोबांस मैलार किंवा खंडूगौडा तर आंध्रात मल्लाणा या नावाने ओळखतात. मल्हार हा महाराष्ट्रातील अनेक कुटुंबियांचा kulswami आहे. मल्हार हे भगवान शिवांचे अवतार आहे. मल्लासूर दैत्याचा संहार केला, मल्लाची हार झाली म्हणून मल्हार हे नाव त्यांना मिळाले असावे. मल्हारी मार्तंड असेही त्यांचे नामाभिधान आहे. फोर व्हीलरमधून या रस्त्याने येताना काळजी घ्यावी लागते. येथून सावकाश येत असताना आपले डोळे निसर्गाचं सौंदर्य हळूच टिपू लागतात. इथल्या वळणावरती गाडीचा वेग अतिशय कमी करावा लागतो, कारण समोरच मंदिराचा कळस दृष्टीस पडतो आणि पुढे गावात जाण्यासाठी रस्ता आहे. इथे आल्या आल्याच लहान मुलांचे खेळण्याचे आवाज आणि त्यांना ओरडणारे त्यांचे आजोबा असे लढीवाळ दृश्य पाहावयास मिळाले.
कोण तू नको जाऊ तिकडं, गाड्या घोड्या येत्यात, जाऊ नका रोडला तिकडं.
मंदिरासभोवतालची हिरवीगार शेती, तिथली विहीर, तिथलं पाणी आणि शेतात देखील असलेलं छोटंसं मंदिर हे सगळं खूप छान होतं, रमणीय होतं.
एखादा पडला बिडला घ्या खाली जा ना वर गाडी बघ.
तुम्हाला प्यायचं का?
नाही ना पाणी? हा, मग तेच ते तेच बोलले ना, विहीर.
पाणी पाणी सुकी दे. ठीक आहे, थंड पण आहे ना चांगलं.
Natural
natural.
With mineral.
शेतात असलेली विहीर आणि विहिरीतलं पाणी खेचण्यासाठी इलेक्ट्रिक पंप बसवलेला आहे. आणि इथल्या शेतातच नवनाथांचं मंदिर आहे.
नव्हतं खरं, त्या लिंबाखाली होतं.
एक सेकंड.
पण ते
कुठलं? हा, हे लिंबाचं झाड आहे.
हा, हे लिंब, लिंबाचं, कडुलिंबाचं.
कडुनिंब, कडुनिंब. हा.
ते कवठीचं आहे.
कुठलं?
ते.
हा, ते कवठीचं आहे. येस.
तर ते ब्राह्मण विधी विधी करून मग इथं जागा दाखवली गेली.
हा.
मग इथं केलं ते.
अच्छा, नवनाथांचं स्थान.
नवनाथ.
पण म्हणजे कोणाला काय कळलं ते, म्हणजे इथे आहे ते?
आमच्या आजा पंजापासून होतं ते.
अच्छा.
पण ते कोणत्या लक्षातच येत नव्हतं.
हां.
आता आम्हाला आठवतं, बारीक होतो आम्ही शाळेला, त्यावेळेला आमची आजी इथं निवेद ठेवायची.
हां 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 हां.
मग ते आणि त्रास व्हायचा अख्ख्या मळ्याला.
अच्छा.
म्हणून ते आता इथून तिथून 3-4 वर्ष झाली, तिथून पुढं सगळं सुखी समाधानाने.
अच्छा. श्री नवनाथ महाराज.
तो व्हायरस आम्ही म्हणतो पिवळी पडणार रोप होते. आता कांदा लागवड झाली.
ही गव्हाची आहे ना शेती?
ती मका आहे.
कोणतं? हे गहू आहे.
हे गहू आहे ना?
ते मका आहे तिथलं.
ती मका आहे आणि ते त्याच्या बाजूला इलायची गवत आहे.
तो मका आहे, मी म्हटलं ऊस आहे की काय.
आणि
हा मका आहे.
हा.
ही मका खादत जनावरांची.
अच्छा. मोटरीचा खोका आहे.
मोटरीचं बटन दाबलं का चालू मोटर होणार.
अच्छा. अच्छा, हे सगळ्या शेताला पाणी जातं.
नाही, ज्याची त्याची वेगवेगळी आहे ना.
अच्छा, हे तुमची आहे.
ही माझी आहे.
इथल्या शेताबद्दल, मंदिराबद्दल जाणून घेत असतानाच लहान मुलांवर लक्ष ठेवणारे बाबा आमच्या दिशेने येताना नजरेस पडले.
यांनी आम्हाला मंदिराबाबतची आणि इथल्या परिसराबद्दलची छान माहिती सांगितली.
पूर्वीपासूनच हे पाहिलं जुन्या काळात, पण आता नवीन पर्याय आली, नवीन तयार केलं.
हां, उत्सव कुठले कुठले होतात?
उत्सव चंपाषष्ठी आहे आणि दर महिन्याला पौर्णिमेची जो तो आपले पंगत घालतोय.
अच्छा, जेवण असतं, गाव जेवण.
हा हा हा, आपलं गाव जेवण.
अच्छा.
पुरीत जर ऐकते नाही तर काय करायचं?
परी सानू चला बोलवत आहेत.
चला जावा पुरी नका हा, सगळे जावा.
मंदिरासमोर तुळशी वृंदावन आणि सभामंडपात नंदी आणि कासव मूर्ती आहे. गर्भगृहाच्या भिंतीवर बाहेरील बाजूने खंडोबा स्तोत्र लिहिलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला पसायदान लिहिलेले आहे. गाभाऱ्यातले देव इतके मनमोहक आहेत की नुसतं पाहत राहो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा विजय असो. देवी म्हाळसा, खंडेराय आणि बाणाईचं मनसोक्त दर्शन घेता आलं.
हा, म्हाळसा आणि भानू, भानू आणि म्हाळसा
भानू आणि अच्छा.
जेजुरीला गेलेच असाल ना, आहे ना?
हो.
तेच ना.
हे दगडाचं काय आहे पूर्वीचं?
आलं लक्षात. पूर्वी आहे ना, पूर्वी हे जे आपण म्हणतो ना तुम्ही दगडाचं, हे पूर्वीचं पावतं आहे.
हां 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 हां.
ते असं इथं खाली होतं पहिलं आणि एकदम साधं सिंपल मध्ये असं चुन्यात पूर्वीचे बारीक छोटं मंदिर होतं इथं कोंडाळा.
अच्छा. हां हां.
आणि मग ते स्थापनित होता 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 मग याचं आता मला वाटतं आता उद्याचं काहीतरी हा 12-13 वर्ष लागले. मग हे 14-15 वर्ष झाले.
अच्छा.
आम्ही नंतर ते जुनं मोडून मग नंतर कवडार झालो आणि नंतर ते मोडून 15 वर्ष झाले कंप्लीट या मंदिराचं काम केले आम्ही.
हां.
आणि त्याचा उत्सव चालू झालेला उद्याचा साला नवीन 24ला आहे ना, 13-14 वर्ष लागले.
अच्छा.
म्हणजे असा कार्यक्रम चालू झाला.
हो हो.
मग हे पंढरपूर मूर्ती वरती वगैरे लय मोठा सोहळा झाला.
अच्छा.
7 दिवस सप्ताह, 7 दिवस सप्ताह 2-3 वर्ष चालू झाला. नंतर हे कोरोनामुळे जरा मध्ये बंद करावं लागलं ना गव्हर्नमेंटच्या ह्याने.
हां.
यंदा परत चालू केला.
पण नाथपंथातले?
हा, नाथपंथातले जय जनार्दन आपले ते या ते त्यांचंच पुण्य लागली. त्यांची इथं 8 दिवस कार्यक्रम होता. इथून भीमाशंकरला स्वयंपाक करून जायचा अनुष्ठानासाठी आणि त्यांचे पाय लागले पण पुढं इथं हे का मार्गाला लागले सगळे.
अच्छा. अच्छा. पूर्ण सप्ताहभर काय चालतं?
7 दिवस असतो. संध्याकाळी 9 ते 11 कीर्तन असतं, नंतर जागर, म्हणजे 7 दिवस येणंच खाली असा टेकवायचा नाही.
अच्छा.
कीर्तन वगैरेचा असा कार्यक्रम असतोच ना.
कधी सप्त्यात असतो?
तर त्या चंपाषष्ठीच्या अगोदर.
अच्छा.
हां, म्हणजे ते चंपाषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी काल आहे कार्यक्रम.
अच्छा.
मग कार्यक्रमाची सांगता.
हां हां हां.
भरपूर अन्नदान्यवाले असतात, देणग्या भरपूर गोळा होतात.
हां. बरोबर.
5-5 रुपयापासून फंड काढला, आता तो जवळजवळ फंड गेला 5-6 लाख. ते साहित्य ठेवण्यासाठी
अच्छा. देवाचं साहित्य.
मंदिराचं साहित्य आहे ना, ते सगळं आता भांडी कुंडी पार सगळं झालेलं आहे ना.
हां हां. बरोबर. हां.
स्वयंपाकाला इकडे तिकडे भांडी आणायची काही आवश्यकता नाही.
आणि लाल असे दोन झेंडे काय तिकडे वरती ह्याच्यावर?
कुठे? त्या पाटीला ना?
नाही नाही नाही, आपल्या कळसावरती.
पिवळा म्हणजे मल्हारीचा.
हा, मल्हारीचा.
हां.
आलं का लक्षात? मल्हारीचा ते असतोच.
आणि भगवा आपला हिंदू धर्माचा.
हा, हिंदू धर्माचा. इथे ना पूर्वी काळाचा आता हा पाणलोट दिसतो ना, हा पूर्वी काळाचा.
हां. काय काय होतं?
पुणा ते शिवनेरी हा अजून 700-750 वर्षापूर्वीचा.
हां हां.
इथून पायी घोडे जायचे ना शिवाजी महाराजाच्या काळात, तो रोड आहे इथून असा पाऊल रस्ता असा 10 फुटाचा नकाशातच आहे अजूनही पण.
हां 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 हां. अच्छा.
म्हणजे इतकं पुण्यवान हे गाव आहे.
हां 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 हां.
अरे का लक्षात? म्हणजे किती भाग्यवान आहे.
होय.
गाभाऱ्याच्या पाठीमागे बोर्डवरती सोमवती व पौर्णिमेला कायमस्वरूपी अन्नदान करणाऱ्यांची नावे लिहिलेली आढळतात.
हो काय?
हा आत्माराम शांताराम पिंगळे.
आत्माराम शांताराम पिंगळे.
हां
Okay okay. परत कधी आलो तर तुम्हाला विचारू नक्की.
हा, विचारायचं बिंदास. पार खून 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 सांगायची डोळ्याची.
कुठे राहता? इथेच राहता? अच्छा, ओके.
चहा पाणी घ्यायचा.
नाही नाही, निघतो आता. आता पुढे जातो.
जिल्हा पुणे, तालुका आंबेगाव, वडगाव काशिंबेग येथील आवर्जून दर्शनाला यावं असं जय मल्हार मंदिर. येळकोट येळकोट जय मल्हार.